सोमनाथ भाऊंच्या घरी जायचो ना, खूप प्रेम केलं त्यांनी वडिलावर महाराज. आई अजूनही इतकं प्रेम करतात, फार प्रेम. आधी आपल्या आधी त्यांना सगळं सांभाळ, प्रेम करा जिवंतपणे करा. मेल्यावर काही मजा नाही महाराज. 10 लाख बी खर्च केले तर आता माझा बाप येत नाही ना परत महाराज. त्याला पाहिला नाही ना ते आता की माझा पोरगा सप्ताह करतो आणि पैसे काही नाही. आता आमच्या किती गोड कार्यक्रम केला आम्ही अशोकरावांच्या घरी. विशाल महाराजाचं कीर्तन झालं, जिव्हाळा लावला, गायक, काय कार्यक्रम झाला महाराज. 2-3 दिवस माझ्या डोक्यातून तो कीर्तनच गेलो नाही महाराज. विशाल महाराज असा भारी कार्यक्रम तुम्ही केला, पण तुमच्या डोळ्याला अश्रूच्या धारा आल्या की नाही हे पाहायला माझे वडील नाहीत बाबा, हे पाहायला, हे सगळं वैभव पाहिजे. एवढा चांगला सप्ताह मी केला, वडील नाहीत बाबा. काठी टेकत का व्हायना पण वडील पाहिजे होते. मायबाप निघून गेल्यावर खर्च करण्यापेक्षा अक्रूर महाराज साखरेचं वाक्य जिवंतपणे आईला सांभाळा. या देशातली माय खंडोबारायला आली, वर कोरठणला चढली, तिनं ते पाहिलं देवस्थानला, माझ्या खंडोबारायाला पाहिलं की ती काही मागत नाही देवाला. या देशातली माता देवाला एकच मागते, कपाळाचं कुंकू माझ्या जन्माला जाऊ दे. हे खंडोबाराया, हे मल्हारी मार्तंडा, हे खंडेराया, कपाळाचं कुंकू माझ्या जन्माला जाऊ दे, आयुष्याचा जोडीदार व्यसनमुक्त होऊ दे, व्यसनमुक्त होऊ दे, आयुष्याचा जोडीदार व्यसनमुक्त होऊ दे, आयुष्याचा जोडीदार. माझ्या नवऱ्यानं कोणती दारू पिऊ नये, माझ्या पोरानं कोणती पोडी खाऊ नये, याच्या पलीकडे मायबापाचं काही मागणं नाही महाराज. पोरगा शिकला पाहिजे एवढंच आहे. मी आता पिंपळगाव बसवंत खाली गाव आहे नाशिक जिल्ह्यात, कीर्तन केलं त्या जागराचं आणि सकाळी काला होता, रात्री मुक्कामाला थांबलो ओंकार महाराज. तर सकाळी मग चालायला गेलो, तर चालता चालता एका द्राक्षाच्या बागेमध्ये एक म्हातारी 65-70 वर्षाची रडत होती, केस होते तिच्या हातात तुटलेले, ती रडत होती. तर माझ्याबरोबर ते गावचे नारायण पाटील नावाचे सरपंच होते, त्यांनी पाहिलं तर माझ्या ओळखीची नव्हती पण त्यांच्या ओळखीची होती. आणि त्यांनी दीपक शेठ विचारलं, बुवा काय झालं तुला आई रडायला? तर ती आई म्हटली, माझ्या पोरानं मला दारू पिऊन रात्री केस उपटूस तर मारलं बघ. म्हटले, काय म्हटली? माझ्या पोरानं केस उपटूस तर मला दारू पिऊन मारलं. इतकं वाईट वाटलं महाराज, फार वाईट वाटलं. आणि तेवढ्यामध्ये त्या नारायण पाटलाला राग आला, लाल डोळे झाले अशोकराव त्यांचे सरपंच, माझ्या गावात असं करतो पोरगं, राग आला ना त्यांना. आणि ते लाल डोळे करून म्हटले, माय तुझ्या पोराला 2-4 कानाखाली मारतो चौकात, नीटच करतो त्याला. तर जिचे केस उपटूस तर मारलं होतं का, ती म्हटली, नार्या तुला काय करायचं? हा कोण कोण जिला केस उपटूस तर लेकानं मारलं. समजून घ्या बरं, हे फक्त आई म्हणू शकते बरं का महाराज, दुसरं कोणी म्हणू शकत नाही. एवढं प्रेम करणारी जगात फक्त आई असते बघा, कोणी नाही महाराज आईसारखं. मी किती तुम्हाला
सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी
बडी है माँ. फार सुंदर पद आहे, ऐका.
सबसे बड़ी है माँ.
हे माँ सबसे
बड़ी है माँ. सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, माँ, माँ. सबसे बड़ी है पगले, सबसे बड़ी है माँ.
हे माँ
माँ से बढ़कर कोई नहीं रे माँ,
माँ से बढ़कर कोई नहीं
हे माँ,
माँ,
हे
हे माँ, माँ, माँ.
हे
काय गोड आवाज आहे, वा वा. आई कळेल, आई आपल्याला डोळ्यासमोर आपली मा येईल.
हे माऊली
ओ देती है दुआ, ये दुआ
देती है पगले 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 बड़ी.
सबसे पगले
आवाज वा.
सबसे बड़ी
वा वा, काय गोड आवाज आहे, ऐकतच राहावा असे तोडी रागामध्ये महाराजांनी गायलं. माँ से बढ़कर कोई नहीं रे, माँ देती है दुआ. तुम्ही सांभाळू नका, बोलू नका, तरी ती तुम्हाला आशीर्वाद देत असते. म्हणून जिवंतपणे तिचा आदर करा, जिवंतपणे हे दोन हात तिला द्या. जेवता येत नसेल तर तिला काला असा चुरून खाऊ घाला, चालता येत नसेल तर या दोन हातानं चालवा. हे दोन हात ऐका ऐका, पिंपळगाव रोठा कोरठणकर पारनेर तालुका, हे दोन हात तुमच्या जिवंत आईची सेवा करत असतील तर या अक्रूर महाराज साखरेचं वाक्य घरी घेऊन जा. या दोन हाताला या जगाच्या बाजारात तुम्हाला कुणाच पुढे पसरण्याची गरज राहणार नाही. एवढे श्रीमंत व्हाल, एवढे मान मिळेल, सगळं मिळेल तुम्हाला, पण जिवंतपणे करा, जिवंतपणे सोहळे केले पाहिजे. म्हणून त्या प्रभू रामचंद्राच्या मनात आलं की ज्यांनी ज्यांनी अयोध्येमधून वनवासात गेल्यावर आपल्या कामी आले त्या सगळ्यांचा सन्मान करायचा. सगळे लोक सापडले 254. किती लोक सापडले? 254 लोक सापडले. यादीच काढली त्याची, तुम्ही जशी पहिल्या दिवशी काढता वर्दी वर्दी बरं का. ते नाही, हे माझ्याकडे राहू दे, तुम्हाला मी बोलतो नंतर. ऐका काय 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 चाललं होतं? हा, 254 लोक. आता हे आमचे सरपंच तर प्रत्येकाला आवतन देतात. मी त्या दिवशी फोन लावला, कुठं तिकडं आले खाली गेले होते ब्राह्मणवाड्याकडे, काय काठ्या असतात त्यांना आमंत्रण द्यायला, ते नोकर नावं काढावं लागतं तसे तसे ते देवानं काढले केवट, ते सगळे जेवढे जेवढे सापडतील. मग गरुडाच्या आपलं त्या केवटाच्या घरातले त्या प्रत्येकाचे असे जे जे वनवासात निघाल्यापासून कामी आले, शबरीच्या कुळातले, त्या केवटाच्या कुळातले, ज्यानं प्राण दिला, जटायूच्या कुळातले सगळे सापडले महाराज. असे 254. मग बिभीषण असेल, अंगद असेल, सुग्रीव, नळ, नीळ जेवढे असतील असे 254 सापडले. आणि मग त्या 254ला पत्र पाठवले. आता त्यावेळेला मोबाईल नव्हता, पत्र पाठवले आणि सगळ्यांना बोलवलं आणि मोठा यज्ञ केला महाराज. मोठा मंडप दिला, हो 254 खुर्च्या लावल्या, मोठं सिंहासन, सगळ्यांना प्रत्येकाला प्रत्येकाला प्रत्येकाच्या गंगेचं पाणी वेगळं आणून पाय धुवायला, मोरपिसाचे पंख लावले, राजहंसाचे पंख लावले, असा सुशोभित मंडप केला. 254 सिंहासनं खुर्च्या लावल्या. आणि मग आता कार्यक्रम सगळा ठरल्यावर जसं आपण संध्याकाळी त्याला पाहायला जातो की आता इथं काय राहिलं काय राहिलं आपण पाहतो की नाही, तसं रामप्रभूनं जानकी मातेच्या हाताला धरलं आणि आणलं दरबारात. म्हणले बघ असा मोठा कार्यक्रम ठेवलाय, याला इथं असं नाही, याला इथं असं नाही, याला इथं जागा आहे, त्याला तिथं जागा आहे, याला हे पाणी, याला नर्मदा, याला गोदावरी, सगळं सांगितलं. आणि सांगितल्याबरोबर जानकी मातेचा चेहरा पडला. हुशार नवरा तो असतो, बायकोची गेलेली लाईट त्याला कळाली पाहिजे. बरं, मराठी भाषा आहे. बायकोचा चेहरा पडला की नवऱ्यानं ओळखलं पाहिजे जी लाईट गेली बुवा आता. बरं, आणि बायकोनेही नवऱ्याचा चेहरा ओळखला पाहिजे. बरं, आम्ही लहान असताना एक गाणं होतं, बता मेरे चेहरे पे क्या क्या लिखा, असं ऐकलं होतं लहान, बाजीगर का काहीतरी पिक्चर होता त्याच्यात पाहिलेलं आहे मी, आठवतं मला. शिल्पा शेट्टी होती काहीतरी, असं पाहिलेलं आहे लहानपणी. आता तेव्हा ते तसले पिक्चर होते, आता तुमच्या काळात वेगळेच आलेत महाराज. धुरंधर काय पिक्चर आले आता, हा कोणता छावा आलाय का, चांगले आले आता, ते जाऊ दे जाऊ दे, लांबलं आपलं. चला, का ते चेहरा ओळखला पाहिजे. प्रभू रामचंद्र होते ते विश्वाचा मालक, त्यांनी ओळखलं हिची लाईट गेली कडे, म्हटलं काहीतरी झालं, हिला डिम झाली. प्रभू रामचंद्र तिला म्हटलं का गं जानकी, तू दरबारात यायच्या आधी आनंदी होते, काही कोणाचं नाव राहिलं का, तुझ्या माहेरकडलं कोणी राहिलं का, तुझं कोणी नाव राहिलं का बाबा? जनकराजे सगळ्याची नाव आहेत, काय झालं? ते जानकी म्हटली प्रभू मी त्याच्यामुळं नाही नाराज झाले, 254 खुर्च्यामध्ये तुम्ही माझ्या मारुती रायाला खुर्ची नाही लावली. ऐका बरं, खरं सांगू प्रभू, मी 14 वर्ष तुमच्याबरोबर वनवासात आले, मला किंचितही दुःख झालं नाही. पण जेव्हा रावणानं मला उचलून नेलं आणि त्या अशोक वाटिकेमध्ये मला एक एक क्षण एका एका वर्षा एवढा जड गेला. कधी एकदा मी तुम्हाला पाहिल, कधी एकदा तुम्हाला भेटेल, एवढीच आस माझ्या मनात होती. आणि एक दिवस सूक्ष्म रूप धरी सियही दिखावा, बिकट रूप धरी लंक जरावा, असे बजरंगबली हनुमंतराय प्रगट झाले. माझ्या हातामध्ये तुम्ही दिलेली मुद्रिका टाकली आणि मुद्रिका पाहून मला तेव्हा कळालं की माझे प्रभू मला न्यायला आले. तेव्हापासून ते आत्तापर्यंत मी जर आनंदी झाले तर फक्त माझ्या हनुमंतामुळं. मला पोरगाच एक आहे तेवढा बजरंगबली, त्याच्या एवढं मला कुणी आवडत नाही प्रभू. त्याचे खूप उपकार आहेत हो माझ्यावर, त्याचे खूप उपकार आहेत आपल्या रामराज्यावर. तो जर नसताना मग आपलं काही खरं नव्हतं प्रभू. म्हणून एक ध्यानात ठेवा, ज्यानं आपल्यावर उपकार केले त्याची कृतज्ञता प्रगट करत जा, त्याला हात जोडत जा. एखादा तुमच्यासाठी 10,000 रुपयासाठी कामी आला त्याला विसरू नका. आता काळ असं झालाय माणसं विसरून चालली हो.
मित्र नाही, जवळ नाही, पैशावर प्रेम झालं कोणी जवळ नाही महाराज. जरा शिकून जा, कीर्तन शिकण्यासाठी आहे. 5-10 मिनिटं लांबलंय पण एवढी कथा ऐकून थांबवणार आहे. माझ्याकडे बघा, उठू नका कोणी सूचना होईपर्यंत. एवढा चांगला कार्यक्रम चाललाय, एवढ्या चांगल्या कथा ऐकताय. दरवर्षी आम्ही येतो तर तुम्हाला काहीतरी नवीन सांगून जातो, दरवर्षी वेगळा अभंग घेतो. एवढी कथा ऐका, फार गोड आहे, शिकण्यासारखी आहे, फार चिंतनीय आहे. ऐका ऐका, फार शिकण्यासारखी आहे. त्याची खुर्ची लावा आणि अशी खुर्ची लावा प्रभू, सगळ्यात उंच त्याची खुर्ची लावा, सगळ्यात मोठा आसन त्याला बनवा, हनुमंतरायाला त्याच्यावर बनवा, सगळ्या पक्षाचे पंख त्याला लावा, सगळ्या गंगेचं पाणी त्याच्या पायावर टाका. रामप्रभू आनंदानं उड्याच मारायला लागले. काय तुझ्या मनात आलं म्हटले जानकी, पण खरं सांगू म्हटले जानकी, तुझ्या आधी माझ्या मनात हे आलं होतं, पण माझा हनुमंत खुर्चीवर बसणार नाही. मी खरं सांगतो तुला, मला माहिती होतं पण तो बसणार नाही. बसू नाही तर नाही बसू, आपलं काम आहे लावायची. जानकी माता म्हटल्या, आपले 10 वाजून गेल्यामुळं लगेच खुर्ची लावली, रात्रीतूनच तयार केली, सगळ्यात मोठी बनवली, सगळ्यात भारी पंख तिला लावली, सगळ्यात उंच बनवली. इकडं बघा अण्णा, लई गोड कथा आहे हो, अशी मस्त बनवली आणि सगळी अशी खुर्ची डोलायमान, सगळ्या 254 असा राजदरबार भरलेला. सकाळी भजन सुरू झालं, दिंडी निघाली बरं. श्रीराम जय राम जय जय राम अवध.